नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक ग वा बेहरे लिखित कादंबरी उतरंड, प्रकरण पाचवे. बाबासाहेब मला इथं सोडून काही कामासाठी बाहेर गेले होते. ते रात्री आठ साडेआठला परत आले. तोवर मी घरात चांगलीच रुळले होते. येता येताच दरवाजातूनच ते म्हणाले, काय म्हणतंय आमची मैना? आणि मग त्यानंतरच्या सर्व काळात त्यांनी माझं नावच मैना ठेवून टाकलं. त्यांच्या वागण्यात धुसमुसळ जाणवली नाही किंवा लोभटपणा तर मुळीच दिसला नाही. त्यांना अजिबात घाई नव्हती. जणू काही सर्व यथास्थित घडणार होतं हे ते धरूनच चालले होते. पांढरी शुभ्र सुरवार आणि तितकाच पांढरा शुभ्र झब्बा घालून जेव्हा ते परत दिवाणखान्यात आले तेव्हा त्यांचं रूप अगदीच पालटून गेलं. ते आता खूपच तरुण वाटत होतं. ते कोचावर बसण्यापूर्वीच बाबा ड्रायव्हरनं मद्याची बाटली, दोन ग्लास, सोडा आणि बर्फ आणून ठेवला. ग्लास तयार करून ठेवून तो निघून गेला. तो जाता क्षणीच एक ग्लास माझ्यासमोर करत बाबाजीराव म्हणाले, आपल्या दाम्पत्य जीवनाचा आजचा पहिला दिवस, तो आपण आज साजरा करूया. मला काय उत्तर द्यावं तेच कळेना. आजपर्यंत मी कधी दारूला स्पर्शही केला नव्हता. दारू म्हणजे काहीतरी भयंकर गोष्ट असली पाहिजे असं कथा कादंबऱ्यांतून मी पुष्कळदा वाचत आले होते. माझ्या चेहऱ्यावर आपोआपच नाराजी प्रकटली. समोरच्या समजदार पुरुषाच्या ते चटकन ध्यानी आलं. ते लगेच म्हणाले, मला माहीत आहे की आपला या वस्तूशी परिचय नसणार, पण तो करून घ्यायला पाहिजे, कारण माझ्या आयुष्यात मद्याला पहिलं स्थान आहे, स्त्रीला दुसरं. जवळजवळ त्यांनी माझ्या हातात ग्लास कोंबला. त्यांना मला नाराज करायचं नव्हतं म्हणून मी चटकन तो ग्लास तोंडाला लावला आणि औषध पितात त्याप्रमाणे तो पिऊन टाकण्याचा प्रयत्न करू लागले. पण मला त्या वासाचीही सवय नव्हती, चवीची तर नव्हतीच नव्हती. मला एकदम ठसका आला आणि माझ्या तोंडातली दारू चहूकडे उडाली आणि त्यातले काही थेंब बाबाजीरावांच्याही अंगावर उडाले. त्यांच्या डोळ्यांतला मिस्किल भाव पाहून झाल्या प्रकाराची भीती कमी झाली. ते म्हणाले, शुभारंभ उत्तम झाला. मद्याची चूळ अश्वत्थ वृक्षावर थुंकणाऱ्या संस्कृत काव्यातील नायिकेप्रमाणे तू दिसायला लागलीस. अगं, मद्य असं प्यायचं नसतं, ते घोटा घोटानं प्यायचं असतं. त्याची चव हळूहळू जिभेला समजून देत त्याचा आनंद हळूहळू भिनू द्यायचा. पण वेडी आहेस, नवखी आहेस. हा एक शांत समाधानाचा हळूहळू चढत जाण्याचा सोपान आहे. हं?
ठसका लागल्यामुळे माझी झालेली कासावीस आता कमी झाली. मद्यपान चुकणार नाही हे आता माझ्या ध्यानात आलं. मी हळूहळू एक घोट तोंडात घेतला आणि गिळून टाकला. प्रथम वाटली तितकी काही वाईट चव दारूला नव्हती आणि त्या थंड द्रवामुळं थोडं बरंही वाटलं. चव परिचयाची झाली. गंध नाकातून घुटमळू लागला. मग मी आणखी एक घोट घेतला. बाबाजीरावही एक एक घोट घेत माझ्याकडे शांतपणे बघत होते. रेडिओवर कुठलं तरी गाणं मंद आवाजात चालू होतं. चंद्रप्रकाशाचा एक पट्टा आमच्या दोघांमध्ये अलमारीपर्यंत पोचला होता. समुद्रावरून वाऱ्याची झोक अंगावर उसळत होती आणि त्यात सागराचा धुंदपणा आणि लयबद्ध ताल मिसळत होता. दोन चार मिनिटं अशीच गेली. मद्याचा एक एक घोट उतरत होता. एक अज्ञात रहस्य मला हाका मारत होतं. समोरचा अनोळखी पुरुष आणि अनोळखी आसमंत इंचा इंचाला माझ्या जवळ सरकत होता. कदाचित पोटात गेलेल्या मद्यामुळे असेल किंवा माझ्या संरक्षण बुद्धीने असेल, समोर काय वाढून येतंय याची कल्पना येऊ लागली. बऱ्याच वेळानंतर एखाद्या गुहेतून आवाज यावा तसा आवाज आला. तू फार सुंदर दिसतेस. तुला फार मोठं भवितव्य आहे. माझ्या नाटकाची तू नायिका होणार आणि माझी सुद्धा. पण नाटकं मी नुसती पाहिलेत हो, मला त्यातलं काही कळत नाही. मी शिकवीन, सगळं काही शिकवीन. बागेत नुकत्या उमलू लागल्या फुलाला अजून रंग यायचे, कसं फुलायचं हे सुद्धा त्याला माहीत नाही. तू स्टेजसाठी जन्माला आली आहेस. तू नुसती स्टेजवर उभी राहा, नुसती उभी राहा. लोक तुझ्याकडे खुळ्यासारखे पाहत राहतील. I wish you success in new career. असं म्हणत म्हणत त्यांनी आपला ग्लास संपवून टाकला. दुसरा ग्लास भरण्यासाठी ते म्हणाले, आज आपण सुरुवात करूया. आजच आपल्या नाटकाचा मुहूर्त झाला असं समज. नाटक? कोणतं नाटक? मला सगळी नाटकं करायची आहेत. झुंजारराव, एकच प्याला, खडाष्टक ही तर करायचीच आहेत, पण त्यात तुला स्कोप आहे. अशी अनेक कौटुंबिक नाटकं सुद्धा माझ्याजवळ आहेत. तुझा निरागस चेहरा, निष्कपट डोळे तुला कुठच्या कुठे घेऊन जातील. बघ, एका वर्षाच्या अवधीत मी तुला लोकप्रियतेच्या शिखरावर घेऊन जाईन.
मद्य माझ्या अंगात मुरू लागलं आणि त्याचा परिणामही मला जाणवू लागला होता. खूप मोठ्यानं गावं, हसावं असं मला वाटू लागलं. पण समोरच्या त्या गुढगंभीर डोळ्यांनी मला रोखून ठेवलं. माझं लक्ष सारखं माझ्या रिकाम्या ग्लासकडे जात होतं आणि ते बाबाजीरावांच्या लक्षात आलं. त्यांनी तो ग्लास इतमामानं भरला आणि नजराण्यासारखा माझ्यासमोर धरला. मी तो ग्लास दोन घोटांतच संपवून टाकला. खरं म्हणजे त्यांनी काहीतरी पुढाकार घ्यावा असं मला वाटत होतं. माझं रक्त आता सळसळू लागलं. कित्येक दिवस माझ्या वासनेचा बेलगाम घोडा मी ठाणबंद केला होता. तो आता चौखूर धावू लागला. काही मद्यानं असेल तर काही संगीतानं असेल. माझं मन सैरभैर धावू लागलं. मी कोणीतरी आहे असं मला जाणवायला लागलं. माझ्याकडे बाबाजीराव शांतपणे पाहत होते, अंदाज घेत होते. त्यांची नजर माझ्या वस्त्रांतून घुसून माझं सर्वांग निहाळत होती. वस्त्र असूनही मी नग्न आहे असं मला वाटायला लागलं. त्यांची नजर मला जाळायला लागली आणि हे जळणं कधी संपू नये असं मला वाटायला लागलं. त्या दिवशीच्या रात्रीचा तो प्रसंग अजून जसाच्या तसा माझ्यासमोर उभा आहे. नेमके शब्द मला आठवत नाहीत, परंतु मला बेडरूमच्या दिशेने त्याने तरंगत तरंगत नेलं आणि मीही एखाद्या दासीप्रमाणे वाहत गेले. त्यांनी मला कपडे काढायला फरमावलं, पण समोरचे आरसे पाहून, खोलीतला प्रकाश पाहून मला काही धारिष्ट्य होईना. मी लाजले, शरमले. त्यांनी कपडे काढण्याचा प्रयत्न केला, तसतशी मी विरोध करू लागले. खरं पाहायला गेलं तर तो विरोध लटका होता, परंतु तो बाबाजीरावांना समजला की नाही कोण जाणे. माझ्यावर भेदक डोळे रोखीत ते म्हणाले, कपडे काढ म्हणतो ना. मी उगीचच हट्टाला पेटले, अंग चोरू लागले. मला हवं तेच घडत होतं, तरीही माझा विरोध जागा झाला. कदाचित माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र माझ्या मनात जागं झालं असावं. कदाचित मद्यानं माझा हट्ट जागा केला असेल. कदाचित मनधरणी करून घ्यायचा आपला हक्क आहे असंही मला वाटलं असेल. आणि मग काय झालं ते मला नक्की सांगता येणार नाही. ते माझ्या दिशेने आले आणि त्यांनी माझ्या मुस्काडात मारली. त्यांच्यासारख्या महाकाय पुरुषाची ती थप्पड. अगोदर मध्यान्ह मी अस्थिर झालेली. मी सावध व्हायच्या आत त्यांनी माझ्या अंगावरच्या कपड्यांच्या चिंध्या चिंध्या केल्या. काचोळी निघता निघेना तेव्हा तर त्यांनी ती तोडून काढली. मी भीत भीत त्यांच्याकडे बघत बसले. मग ते काही बोललेच नाहीत.
एखाद्या वाघानं एखाद्या बेसावध भेदरल्या हरिणीवर झडप घालावी तशी त्यांनी माझ्यावर झडप घातली. अपमान, यातना या साऱ्या सर्वांगाला टोचत होत्या. पण चार दोन क्षण गेले आणि हळूहळू त्याचा विसर पडू लागला. काय होतंय तेच मला कळत नव्हतं, पण होत होतं ते सुखावह वाटू लागलं, हवं हवंसं वाटू लागलं. देह आपोआप सहकार्य करू लागला आणि मग वासनेचा तो गदारोळ सारी शुद्ध हरवून गेला. किती वेळ गेला कोणास ठाऊक. जागी झाले तेव्हा शेजारी बाबाजीराव नव्हते. फक्त माझ्या तुकडे झालेल्या फाटलेल्या कपड्यांच्या चिंध्या चारी दिशांना विखुरल्या होत्या. सारं काही मला एकदम आठवलं. तिरस्कार, राग यांनी देह पेटून उठला, पण त्याचबरोबर देह कुठेतरी विलक्षण सुखावला आहे हेही लक्षात आलं. मी संतापाने उठले. सार अंग जड झालं होतं. मग दिवाणखाना टोकावून पाहिलं तेव्हा बाबाजीराव सिगारेटचा झुरका घेत काहीतरी वाचित बसले होते. माझ्या आवाजाकडे त्यांचं लक्ष असावं. अगदी पूर्वीच्या हळूवार आवाजात ते म्हणाले, ये ये इथे बैस. रागावलीस माझ्यावर? तुझं बरोबरच आहे. अजून तुला सवय नाही ना. अशा वेळेला मला विरोध अजिबात सहन होत नाही. माझा तोल जातो. तू मला क्षमा करायलाच पाहिजेस. त्यांचं हे शांत बोलणं हळूहळू माझ्या अंतःकरणात रुजलं. मला काय बोलावं हेच सुचेना. पुस्तक आणि सिगारेट खाली ठेवून बाबाजीराव उठले आणि माझ्याजवळ आले व मला मिठीत घेण्याचा प्रयत्न करू लागले. माझं अंग आपोआपच चोरलं गेलं. त्याबरोबरच ते म्हणाले, नाही, फक्त एवढं करायचं नाही. मद्य प्यायल्यानंतर मला विरोध खपत नाही. आणि मग त्यांनी मला आपल्या घट्ट मिठीत सामावून घेतलं. हळूहळू ते मला कुरवाळीत राहिले. माझा राग ओसरत गेला. आता मला त्यांच्या शरीराचीच ओढ लागली आणि जे मला मनातून हवंसं होतं त्याचीच मी प्रतीक्षा करत राहिले. बाबाजीरावांच्या आणि माझ्या संबंधातलं हे रहस्य दाहक आहे, पण त्या संबंधाबद्दल माझ्या काहीच तक्रारी नव्हत्या. उलट बाबाजीराव रसिक होते, उमदे होते, विलासप्रिय होते, असं अगदी निसंकोचपणे मी आजही म्हणू शकते. नव्या सुखाच्या लालसेनं मी जर त्यांच्यापासून दूर गेले नसते तर आजचे असे निराधार निष्प्रेम आयुष्य कंठण्याची आज माझ्यावर पाळीच आली नसती. त्यांनी माझी किती हौस मौज पुरवली हे सांगण्यापलीकडचं आहे. त्यांच्यामुळेच मी मोठ्या समाजात वावरायला शिकले. नानाविध क्षेत्रात त्यांचे मित्र होते. त्यामुळे वाङ्मय, संगीत, क्रीडा या अनेक क्षेत्रात मला पुष्कळच फिरायला मिळालं.
त्यांच्यासारख्या पुरुषाशी आपलं नाव जोडलं जाणं म्हणजे काय याचाही अनुभव मला हळूहळू येऊ लागला. वास्तविक त्यांच्यासारखा लोकप्रिय प्रसिद्ध पुरुष जे जे करतो त्याची वाच्यताही होतच असते. तशी ती आमच्या संबंधांचीही झाली. त्यांचं माझं नातं तरी काय, काही म्हटलं तरी त्यांची मी कीपच. परंतु त्यांचा नावलौकिक आणि वागण्याची पद्धतच अशी होती की या नात्यात सुद्धा ते मला सरसकट कुठेही घेऊन जायचे. जणू काही मी त्यांची पत्नीच होते अशा थाटानं ते जसे वागवीत तसेच लोकही वागवीत. एरवी त्यांच्याबरोबर समारंभात वगैरे जाताना मी डोक्यावरून पदर घेऊन मोठं कुंकू लावायचे. तसं करायला काही त्यांनी सांगितलं नव्हतं, मी होऊनच हे करीत होते. पण त्यांना ते मनोमन आवडत होतं. त्यांनी मला किती तऱ्हेचे कपडे आणून द्यावेत याला मर्यादाच नव्हती. अतिशय आधुनिक, तंग, पारदर्शक किमती कपड्यांचाही त्यांनी पाऊस पाडला. सुखविलासाची जेवढी म्हणून साधने होती तेवढी त्यांनी माझ्यासाठी शोधून शोधून आणली. त्यांच्या आणि माझ्या वयात, रूपात आणि व्यक्तिमत्वात किती अंतर होतं, पण का कुणास ठाऊक त्यांच्या वागण्यात ते कधी जाणवलं नाही. त्यांच्या वागण्यातला रुबाब, ऐट अशी काही न्यारी होती की माझ्याकडे डोळा वर करून पाहण्याची हिंमत कोणी दाखवलीच नाही. ते एवढे धिप्पाड, बलदंड आणि त्यांची ह्या वयात ही वासना एवढी अनावर की मला वाटलं होतं मीच पुरी पडणार नाही. आणि गमतीची गोष्ट अशी की ते माझ्यापेक्षा वयाने मोठे असून सुद्धा कुठे उणे पडले नाहीत. किंबहुना ते म्हणायचे, तुझ्यासारखी स्त्री मला भेटलीच नाही. भेटली असती तर कशाला मी त्या छिनाल बायकांच्या नादी लागलो असतो. आणि ते पुष्कळ अर्थानं खरं असावं. माझ्याबरोबर ते राहू लागल्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे तरी त्यांच्या आयुष्यात दुसरी कोणी स्त्री आली नाही. त्यांच्याबरोबर या देशातल्या बहुतेक सर्व चांगल्या ठिकाणी मी फिरून आले. चांगल्या हॉटेलांत राहू लागले. तीर्थक्षेत्रांनाही भेटी दिल्या. खूप खूप जग त्यांनी मला दाखवलं. माझं त्यांना अप्रूप होतं. थोडंसं वेड होतं म्हटलं तरी चालेल. माझा उल्लेख नेहमी ते बेबी डॉल असा करायचे. खरोखर मी त्यांचं खेळणं होते. आपले रंगीबेरंगी खेळ जितक्या प्राणपणानं लहान मुलं सांभाळतं तितक्या प्राणपणानं ते मला सांभाळायचे. एकटीला मला कुठे जायला परवानगी नव्हती आणि जायची इच्छाही होत नसे. रात्रीची मी आतुरतेने वाटच पाहत बसे. त्यांचा तो अनगड रांगडा वासनेचा दंगा माझी गात्रणी गात्र शोषून घ्यायचा. तेवढ्यापुरती तरी मी अगदी अगदी रिक्त व्हायची आणि त्यांचे तृप्त डोळे पाहिले म्हणजे आनंदून जायची.
पण चोवीस तास उलटण्यापूर्वी शरीराला कुठून उधाण यायचं कोणास ठाऊक. पुन्हा उकळी आल्यासारखं वाटायचं. फक्त काम सुखाच्या वेळेस त्यांचा तो दिलदार स्वभाव, नाजूक आणि रडीवाळ भाषा लुप्त व्हायची. एकदम एखाद्या हिंस्र श्वापदाप्रमाणे ते माझ्यावर तुटून पडायचे. आत्ता मी शांतपणे विचार करते तेव्हा मला वाटतं की माझ्यात सुद्धा एक सुप्त श्वापद दडलेलं होतं. भटमास्तर काय किंवा मधू काय यांच्याबद्दल माझ्या मनात आपुलकी उत्पन्न झाली नाही. याचं मुख्य कारण त्यांच्यात जनावर नव्हतंच. सहारा मिळमिळीत मामला. कुठेतरी त्यांच्या डोळ्यांत याचना जाणवे. बाबाजीराव मात्र एखाद्या बुलंद पहाडाप्रमाणे अविचल असत. समोरची वस्तू आपल्या सुखासाठी जन्माला आली आहे असे ते गृहीत धरत. द्यायच्या वेळेस ते अंग चोरत नसत आणि घ्यायच्या वेळेस ते आक्रस्ताळेपणे सारं काही शोषून घेत. त्यांचा आत्मविश्वास जबर होता, इतका की त्या आत्मविश्वासाच्या विळख्यातून मी कधी बाहेर पडलेच नसते. जस जसे ते मला सुखाचा एक एक नवीन रस्ता शिकवित होते तस तसे ते मात्र ते रस्ते विसरायला लागले. एकतर आयुष्यभर त्यांनी बाई आणि बाटली यात स्वतःला मनसोक्त बुडू दिलं होतं. सुख मिळवताना अंगचोरपणा केला नव्हता. निसर्गाला हिशेब द्यावाच लागतो, तो कोणाला चुकत नाही. नाही म्हटलं तर इच्छा आणि शरीर यांचा मेळ हळूहळू तुटू लागतोच. पाच सात वर्षांच्या प्रदीर्घ अशा त्यांच्या माझ्या सुरत क्रीडेतला उत्साह हळूहळू ओसरू लागला. ते असत तेव्हा अजूनही वाघच असत, पण आता अधूनमधून वेगवेगळ्या सबबींखाली वाघाची गुहा सोडतच नसत. मला त्यांनी पेटवून ठेवलं होतं आणि ते तर विझायला लागले होते. माझ्याबद्दलचा त्यांचा जिव्हाळा आणि ममता दिवसेंदिवस वाढत चालली. ते मला जाता येता कुरवाळत, पण मी पुरती पेटू नये म्हणून सावध असत. कुठेतरी आपला पेला रिकामा होतो आहे याची त्यांना जाणीव भासायला लागली. त्यांचा मनस्वी करारी स्वभाव ही जाणीव झाकून ठेवी इतकीच. पण जे कुणाला टाळता येणं शक्य नाही ते त्यांना तरी कसं टाळता येणार? मला रक्ताची चटक लागली होती आणि ते मिळालं नाही म्हणजे मी अस्वस्थ व्हायची. त्यांनी मला मद्याची चटक लावून ठेवली होती आणि तेही आता दिवसेंदिवस अधिकाधिक मद्यपान करू लागले. त्यांचा माझ्यावरचा पहारा वाढला आहे हे मला जाणवलं. खरं म्हणजे त्यांच्यासारख्या उमद्या माणसाला मत्सर शोभा देत नव्हता. किंबहुना त्यांनी जर आपला मत्सर ताब्यात ठेवला असता तर त्यांच्या उबदार सुरक्षित मिठीतून बाहेर पडण्याची माझी इच्छाही तशी राहिली नसती.
त्यांच्या या मानसिक अवस्थेचे परिवर्तन त्यांच्या धुंद अवस्थेत आणखीनच जाणवायचं. काही कारण काढून त्यावेळेस ते मला मारहाण करीत. जोपर्यंत ती मारहाण अपार आसक्तीतून निर्माण होत होती तोपर्यंत माझाही प्रतिकार होण्याची शक्यता नव्हती. पण आता माझ्या मनात भय उत्पन्न करण्यासाठी तर ती मारहाण होत नव्हती ना असं वाटू लागलं. माझ्या मनाला कुठेतरी तडे जाऊ लागले हे निश्चित. ते काही असेल तरी बाबांसाहेबांशी मी कृतज्ञ आहेच. मी त्यांना सोडायला नको होतं असं सुद्धा मला वाटतं, कारण त्यांना सोडून म्हणण्यासारखं मी काहीच मिळवलं नाही. मिळवलीच असली तर एक भयान पोकळी आणि निरर्थक आयुष्य. त्यांनी मला म्हटल्याप्रमाणे विख्यात नटी तर बनवलंच, त्यासाठी खूप खस्ता काढल्या. प्रत्येक भूमिका समजावून सांगण्यासाठी आणि शिकवण्यासाठी त्यांनी किती कष्ट केलं याची मोजदादसुद्धा करता येणं शक्य नाही. मी केवळ एक सुंदर स्त्री, कोणाची तरी सावली, कोणाची तरी किप या भूमिकेपेक्षा त्याने मला स्वतंत्र अस्तित्व दिलं. माझी नाटकातली कामं गाजली. माझं दैनंदिन जीवन आणि नाटकातलं जीवन यात तफावत किती. एक स्वैराचारी, खुशाल चेंडू, विलासी स्त्री ही माझी प्रत्यक्षातली प्रतिमा. तर नाटकात नाटकात माझी कुलीन त्यागमूर्ती अशी निरागस आई, वहिनी, ताई अशी प्रतिमा. लोक मला खरोखरीच एक सात्विक स्त्री समजत, तेव्हा माझं मलाच हसू येई. पण लोकांचं एक खरं होतं, माझ्या खासगी जीवनाशी त्यांना काय करायचं होतं? स्वप्नात हरवल्या एकत्र कुटुंबात वावरणाऱ्या एका आदर्श स्त्रीची ज्यांना ओढ लागली होती त्यांना तशी स्त्री सापडली होती. माझ्या नाटकांना तुफान गर्दी व्हायची. बाबाजीरावांच्या कंपनीला अमाप पैसाही मिळाला. माझ्या नाईटचे पैसे बाबाजीराव माझ्या खात्यात जमा करीत. स्त्रीच्या पैशावर जगणाऱ्यांची त्याची जातच नव्हती. बाबाजीरावांची रखेली म्हणून मला जेवढा मान मिळाला असता तेवढा मान मला शांतारामची पत्नी म्हणूनही मिळाला नाही. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.